1111 असा संकेत तुम्ही पाहिला आहे का? ही फक्त संख्या नाही, तर हा स्वामी समर्थांचा दैवी संदेश आहे. आज आपण जाणून घेऊया 1111 हे तुलाच का दिसलं आणि तुझ्यासाठी हा स्वामींचा संदेश महत्त्वाचा का आहे ते आपण पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यातच तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही कधी 1111 वाजताना पाहिले आहे का? तुम्ही कुठेही असाल, तुम्हाला कुठे 1111 दिसले आहे का? मग हाच तर आहे स्वामींचा दैवी संकेत. स्वामींना तुला काहीतरी सांगायचं आहे. जेव्हा जेव्हा हा नंबर दिसतो तेव्हा युनिव्हर्स आपल्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असतं. आपले विचार, आपले कर्म आणि जीवन योग्य दिशा मिळवत आहेत. काही लोकांना वाटतं हा तर फक्त नंबरच आहे, याने काय होणार? पण या नंबरमध्ये एक गुपित लपलेलं असतं. यातून तुला योग्य मार्ग दाखवण्याचं काम सुरू असतं. जीवनात तू कुठे आणि कोणत्या दिशेला चालला आहेस हे दाखवण्यासाठी 1111 सारखं तुझ्यासमोर येत असतं. जेव्हा तुमच्यासमोर 1111 येतं त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही योग्य मार्गावर चालला आहात आणि स्वामी समर्थ तुमच्यासोबतच आहेत. हा संकेत तुला प्रेरणा देतो, तुझा आत्मविश्वास वाढवतो आणि अडचणी सोडवायला मदत करतो. 1111 पाहिल्यावर मन आपोआप शांत व्हायला लागतं. तुमचे विचार सकारात्मक होऊ लागतात. निर्णयामध्ये स्पष्टता येऊ लागते. तुम्हाला असे वाटते की तुम्ही योग्य मार्गावर आहात. तुम्ही असं अनुभवता की कोणीतरी तुमचं मार्गदर्शन करत आहे, म्हणजेच तुम्ही योग्य दिशेला चालला आहात. यातूनच श्रद्धा वाढते आणि मनामध्ये भक्तीची ऊर्जा जागृत होते. 1111 दिसते म्हणजे विश्व तुमच्यावर लक्ष ठेवत आहे. तुमचा आत्मविश्वास वाढायला लागतो. तुमची कृती आणि विचार अधिक जागरूक व्हायला लागतात. मन विचलित होत नाही. तुम्ही योग्य निर्णय घेता. 1111 पाहिल्यावर तुम्ही सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे आकर्षित करत असता. 1111 पाहिल्यावर तुम्ही थोडे थांबा, खोल श्वास घ्या, मनात बोला, स्वामी समर्थ माझ्यासोबतच आहेत. आणि स्वतःला विचारा, मी आज योग्य मार्गावर आहे का? 1111 हा संदेश तुला सजगता आणि आत्मपरीक्षण करून देईल. तुम्ही ही 1111 पाहिले आहे का? या संकेतामुळे तुमच्या जीवनात काही बदल झाले आहेत का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.